nagpurमध्ये सुद्धा सकल ओबीसी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाकरता राज्यभरातून लाखो ओबीसी बांधव nagpurला धडकणार आहेत. भंडारा जिल्ह्यामधून ओबीसी बांधव nagpurला जात आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे यांनी.
तिच्या महामोर्चाकरिता nagpur येथे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता आता मी सध्या भंडारा या ठिकाणी अ, या ठिकाणी सुनील मेंढे यांच्या वतीने अ, महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. इथे ओबीसी बांधव जमलेले आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीने इथून आता nagpurकरिता अ, हे ओबीसी बांधव प्रस्थान होणार, होणार आहेत. आपल्यासोबत माजी खासदार सुनील भाऊ मेंढे आहेत. अ, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय सांगेल भाऊ, तुम्ही इथून प्रस्थान करत आहात, काय नेमकी वेळ?
नुकताच आपल्याला कल्पना असेल, मराठ्यांनी मोठ्या संख्येने मुंबईला एकत्रित येत सरकारवरती दडपण आणत आमच्या ओबीसीच्या हक्कावरती गदा आणण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की मराठ्यांना आरक्षण देण्यात आमची अडचण नाही, परंतु आमच्या ओबीसीमधलं कुठल्याही प्रकारचं आरक्षण, एक व्यक्तीसुद्धा आरक्षण आम्हाला कमी व्हायला नको, याची दखल आणि याची काळजी सरकारने घेणं अपेक्षित आहे.
तुमच्या माध्यमातून देवाभाऊला माझी हे विनंती आहे, मराठा ओबीसी जे झगडे काय लावण्याचा जो प्रयत्न करत आहात तुम्ही, जो राजकारण करत आहे, मराठ्यांना जो द्यायचा तुम्ही देत बसा, परंतु ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण देणं हे ओबीसी समाज खपवून घेणार नाही. दोन तारखे दोन सप्टेंबरला जो तुम्ही जी आर काढलेला आहे तो जी आर आजच्या आज रद्द करा आणि तो रद्द करण्यासाठी आज निषेध मोर्चा म्हणून ओबीसी ओबीसी समाज एकवटलेला आहे. आज विदर्भ लेवलवर हा मोर्चा आहे, याच्यानंतरच्या महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र इथं भव्य मोर्चा होणार आहे, त्याच्यानंतर मुंबईला मोठा मोर्चा होणार आहे. तर याची देवाभाऊनी दक्षता घ्यावी आणि तो दो दोन तारखेला काढलेला जी आर लवकरात लवकर रद्द करावा, हीच तुमच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
अ, नक्कीच आपण भंडारा येथून नागरिक हे लाखोच्या संख्येने इथं nagpur येथे पोहोचणार आहेत आणि ओबीसी ओबीसीचे आरक्षण जे मराठ्यातून द्या- देण्यात येऊ नये अशी मागणी सुद्धा या ओबीसी बांधवांनी केलेली आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari News, Bhandara.